हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
किती खुसखुशीत झालं आहे ह्याचा अंदाज येऊ शकतो तुम्हाला, म्हणून मी ही तोडून दाखवली आहे.
तर चला परफेक्ट शंकरपाळीचं प्रमाण सांगणार आहे मी आज तुम्हाला. तर इथे मी ह्या एका वाटीने साखर घेतली, तुम्ही कोणती पण वाटी घ्या पण त्याच वाटीचं प्रमाण कंटिन्यू करा मग. तर एक वाटी साखर घेतली आहे आणि बरोबर तेवढीच एक वाटी पाणी घेतले. तर हे गॅसवरती गरम करायला ठेवणार आहे आता, आणि याला उकळी वगैरे घ्यायची नाही आहे, फक्त साखर कंटिन्यू हलवत राहायची आहे. साखर पूर्णपणे वितळली की मग गॅस बंद करून टाकायचं आहे. शंकरपाळीला खारीसारखे पदर फुटतील याची मी तुम्हाला गॅरंटी देते, फक्त प्रमाण चुकवू नका आणि जसं सांगते तसं फॉलो करा. तर बघा इथे पाणी आपलं गरम झालेलं आहे आणि साखर पूर्णपणे वितळली आहे, त्याला उकळी वगैरे नाही घेतली आहे. तर गॅस मी बंद करून टाकला आहे. आणि आता पुढे बघा मैदा मळायला घेणार आहे. तर मैदा आधी मी चाळून घेतलेला आहे हा संपूर्ण, आणि हा 1 किलो मैदा आहे. तर मी ज्या वाटीने मोजला आहे ती बरोबर 6 वाट्या मैदा आहे. आणि असं दाबून भरायचा नाही आहे, आपण हलकंसं पीठ कसं फक्त असं भरून घेतो तसं भरून घेतलेलं आहे मी. तर बरोबर 6 वाटी तो मैदा आहे. आणि आता इथे मी तूप घेतलं आहे, तर तूप मी अर्ध्या वाटीला थोडंसं वरती घेतलं आहे, म्हणजे वाटी फुल भरून नाही घ्यायची, थोडंसं कमीच घ्या, कारण की जर तूप जास्त झालं तर आपल्या शंकरपाळ्या तेलात वितळण्याची शक्यता असते, त्यामुळे तुपाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवलं आहे. जर संपूर्ण वाटी घेतली तरी काही हरकत नाही आहे, पण एवढं सामान मग आपलं हे वाया नको जायला मटेरियल, त्यामुळे मग मी थोडंसं कमी घेतलेलं आहे. आणि हे व्यवस्थित आता सगळं आधी तूप एकजीव करून घ्यायचं आहे, तोपर्यंत आपला साखरेचा पाक थंड होतोय. आणि तूप आधी मी गरम करून घेतलं होतं, ते कोमट होऊन दिले, त्यानंतर ना मी पिठात टाकले, नाहीतर पिठाचे ना गोळे होतात, आपल्याला जर फास्ट जमलं नाही ना मळायला तर गोळे होतात, त्यामुळे नॉर्मल होऊन दिले थोडंसं आणि मग टाकले. यात व्यवस्थित चोळून घेतले तर बघा असं मूठ बंद केल्यावरती पिठाचा गोळा तयार झाला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही सगळं तूप व्यवस्थित चोळून घ्या संपूर्ण पिठाला. आणि मग त्यानंतर ना इथे आता आपण वेलची घालणार आहे, वेलची पावडर, आणि पुढे मीठसुद्धा घातलं आहे मी. ॲक्च्युली मीठ विसरले होते पण नंतर ना ॲड केले आणि दाखवले सुद्धा. तर इथे 1 चमचा मी वेलची पावडर घातलेली आहे. आणि मग आता हे थोडं थोडं करून जे पाक केलेला आहे आपण तो घालायचा आहे, एकदम नाही घालायचा आहे, आपल्याला संपूर्ण पाक लागलेला आहे हा, तरीसुद्धा मी घालताना एकदम नाही घातला आहे, थोडा थोडा करूनच घातला आहे. तुम्हीसुद्धा पाक ना एकदम नका घालू, थोडं थोडं करून घाला आणि मग व्यवस्थित मळून घ्या, कारण की कसं जर चुकून जास्त झाला तर खुसखुशीत होणार नाहीत शंकरपाळ्या, जर पीठ मऊ भिजवलं गेलं खूप तर, आणि फार कडकही नको आहे. तर मी सांगते या प्रमाणामध्ये घ्या, मला संपूर्ण लागला आहे तो पाक, तर तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ शकता.
जसं तुम्हाला कमी जास्त लागेल तसं मळताना प्रत्येकाला अंदाज हा येतोच, पण हे प्रमाण परफेक्ट आहे, त्यामुळे मला नाही वाटत की तुम्हाला त्यावरती एक्स्ट्रा 1-2 चमच्यांचंसुद्धा पाण्याची गरज पडेल. आणि हां, तुम्हाला जर दुधात करायचं असेल तर तुम्ही दुधातसुद्धा करू शकता. आमच्याकडे फराळ जास्त म्हणजे घरामध्ये खाल्ला जात नाही, तो खूप दिवस राहतो, त्यामुळे मग मी दुधात नाही करत, मग ते खराब व्हायची भीती वाटते. तर बघा शेवटी मी मीठसुद्धा टाकलं आहे थोडंसं आणि मग मळून घेतलं आहे व्यवस्थित आणि घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला, चपातीसारखा गोळा अजिबात मळायचा नाही आहे. आणि इथे मी हे तोडून यासाठी दाखवत होते की त्याला ऑलरेडी बघा किती आतमध्ये लेअर सुटले ते, तर विचार करा मग इथेच की आपल्या शंकरपाळ्या किती खुसखुशीत होणार आहेत त्या.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
तर हे पीठ मळून झालं ना की लगेच मी छोटे छोटे गोळे करून ठेवत असते, म्हणजे कसं लाटताना आपल्याला जरा व्यवस्थित होतं आणि पटपट पण होतं. आणि अद्वैतच्या पैंजणांचा आवाज येत असेल कारण की अद्वैत माझ्याजवळ खेळतोय, तर प्लीज थोडंसं तेवढं इग्नोर करा. तर चला आता हे सगळे मी सगळ्या पिठाचे ना गोळे करून घेणार आहे आणि मग नंतर ना कशी लाटते मी शंकरपाळी ते दाखवणार आहे, म्हणजे जाडी वगैरे सगळं व्यवस्थित सांगणार आहे तुम्हाला, म्हणजे त्यामुळे तुमचीसुद्धा शंकरपाळी फसणार नाही आणि जशी आज माझी शंकरपाळी झाली आहे तशीच खुसखुशीत तुमचीसुद्धा शंकरपाळी होईल. तर बघा इथे आपलं सगळं पाणी संपलं हे दाखवत होते मी आणि त्याच्यामध्ये सगळं मळून झालेलं आहे, ते गोळे करून झाकून परातीखाली ठेवले ते. आणि ज्यावेळेस आपण गोळा घेतो ना प्रत्येक वेळेस त्यावेळेस तो थोडासा हलक्या हाताने ना थोडासा पोळपोटावर मळून घ्यायचा आहे परत आणि मग ही पोळी त्याची लाटून घ्यायची आहे. आणि ह्याला साईडनी चिरा वगैरे जाणार, जर अशा चिरा जात असतील तरच समजायचं की तुमचं पीठ हे व्यवस्थित मळलेलं आहे तुम्ही, म्हणजे पातळ वगैरे केलं नाही आहे. जर साईडनी चिरा जातच नाही आहेत म्हणजे नाही का असं हे होत नाही आहे ना, तर समजून जा की तुम्ही पीठ एकतर खूप लूज मळले आणि मग त्याला एवढे म्हणावे असे पदर नाही फुटत. तर इथे ना मी थोडंसं घट्ट मळले, ते लाटायला थोडं जड जातं. मी स्पीड वाढवल्यामुळे तुम्हाला वाटत असेल की पटपट ताई लाटतीये चपाती, तर तसं नाही आहे, खूप घट्ट होतं ते, लाटायला थोडंसं जड जातं, पण शंकरपाळ्या खुसखुशीत होतात, एकदम खारीसारखे पदर सुटतात. तर आता ह्या आपल्याला साईडच्या कडा काढून घ्यायच्या आहेत. मी सुरीनेच करते, मला ते चमच्याने केलं ना कात्रीच्या तर काय होतं, त्याच्या ज्या लेयर्स पडलेल्या असतात ना ते दबले जातात आणि मग म्हणावे असे लेयर्स पडत नाही. तर तुम्ही यावर्षी सुरीने करून बघा, खूप छान व्यवस्थित होतात. तुम्हाला डायमंड शेप आवडत असेल तर त्या शेपमध्ये करा किंवा मग आपल्या चौकोनी केलात तरी काही हरकत नाही. आम्ही चौकोनी करतो कारण की त्या छान वाटतात, मला स्वतःला आवडतात. आणि जाडी मी बघा एवढी ठेवली आहे त्याची, तर जास्त पातळ नाही लाटायचं, म्हणजे लेअर सुटायला वगैरे पण त्याला मदत होते.
तर चला आता आधी सगळ्या शंकरपाळ्या कापून घेते मी, मग तळते कसं ते सुद्धा सांगणार आहे. तर तोपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आणि हां, एक गोष्ट सांगते की संपूर्ण आधी करून ठेवून मग म्हणजे लाटून वगैरे घेऊन नंतर तळायला घेऊ नका. ज्यावेळेस तुम्ही पहिली पोळी लाटताय, पहिलं शंकरपाळीचं हे लाटून होतंय, बघा पदर बघा किती छान सुटले ते. तर ज्यावेळेस तुमचं पहिलं हे लाटून होतंय ना लगेच तळायला घ्या, कारण की लाटायला आणि शंकरपाळ्या पाडायला वेळ लागत नाही, पण तळायला त्यांना वेळ लागतो. एका घाण्याला तळायला कमीत कमी 4 ते 5 मिनटं लागतात आणि तेवढे लागलेसुद्धा पाहिजे, नाही तर तुमचं पीठ आतनं कच्चं राहू शकतं. तरी ते मी आधी फास्ट गॅसवरती तेल तापवून घेतलं आहे व्यवस्थित. तर त्यामध्ये छोटासा गोळा टाकून बघितलेला, तर तेल व्यवस्थित तापलेलं होतं. मग त्यानंतरनं गॅस मिडियम केलेला आहे मी आणि ते आता शंकरपाळ्या टाकून घेते. शंकरपाळ्या टाकल्यावरती लगेच त्याला झाऱ्या चमचा काहीसुद्धा लावायचं नाही, 1 मिनिटभर थांबायचं. बघा तोपर्यंत मी दुसरं आता लाटायला घेते. तर 1 मिनिटभर थांबून मग त्याला हलवायचं आहे आपल्याला व्यवस्थित, असं हे करून घ्यायचं आहे. आणि जास्त हे नाही करायचं, साईडने एकदम हलक्या हाताने हलवून घ्यायच्या शंकरपाळ्या. आणि तुम्हाला जसा रंग आवडतो शंकरपाळ्यांचा तशा रंगावरती त्या तळत आल्या की मग काढायच्या ते. ह्याला तेलात टाकल्याबरोबर सुद्धा खूप छान पदर सुटतात, ते सुद्धा मी पुढे दाखवते तुम्हाला. तोपर्यंत मी साईड बाय साईड दुसरे शंकरपाळी लाटून घेते. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या छान छान कमेंट वाचायला वगैरे मला फार आवडतात. व्हिडिओवरती कोणी नवीन असेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप मोलाचं आहे. खूप मेहनत घेत असतात यूट्यूबर रेसिपी किंवा ब्लॉग किंवा कोणतीही गोष्ट शूट करायला. ती फक्त शूट केली आणि टाकली असं नसतं, त्याच्यामागे एडिटिंग वगैरे सगळ्या खूप गोष्टी असतात. तर प्लीज तेवढं एक सबस्क्राईब तुम्ही करा. तुमचं एक सबस्क्राईब केल्यामुळे त्यांना खूप मदत होईल. आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल कोणी तर लाईक करून घ्या. तर बघा शंकरपाळीचं एवढं परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही बघू शकता किती छान त्याला लेअर आले ते. आणि अजिबात शंकरपाळी वितळत नाही, काहीच नाही, एकदम परफेक्ट आहे हे प्रमाण. तर तुम्ही नक्की फॉलो करू शकता. 100% तुमच्या शंकरपाळ्या फसणार नाही याची मी गॅरंटी देते. आणि आता बघा गॅस एकदम स्लो आहे. शंकरपाळी ज्यावेळेस आपण टाकतो ना त्यावेळेस थोडा मीडियम ठेवायचा आणि मग त्यानंतर ना त्याचे बुडबुडे थोडेसे कमी झाले की मग थोडा बारीक करायचा. तर असा लो मीडियम ह्याच्यावरती करून शंकरपाळ्या संपूर्ण तळून घ्यायच्यात. फास्ट गॅस अजिबात करायचा नाही आहे. तर ज्यावेळेस आपण लाटतो शंकरपाळी तर त्याची जाडी एवढी ठेवायची आहे, पण ती ज्यावेळेस तळून होते त्यावेळेस बघा किती म्हणजे डबल फुगती आहे ती. तुम्ही ह्याच्यामध्ये अंदाज लावू शकता. आणि लेअर वगैरे पण खूप सुंदर पडतात. तर ती जी चिरलेली शंकरपाळी आहे आपण त्यालासुद्धा तुम्ही बघू शकता लेअर किती छान दिसतात ते, अशा त्यातनं रेषा वगैरे दिसतात पूर्ण. तर नक्की तुम्ही हे फॉलो करू शकता, फसणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देते. आणि जर काही प्रॉब्लेम आलाच शंकरपाळ्या करताना तर मला कमेंट करून नक्की सांगा.
तर अशा प्रकारे सगळ्या शंकरपाळ्या मी आता करून घेणार आहे. आणि तुमचं फसायला नको म्हणून मी परत परत सांगते की नाही का कशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर बघा आता एवढ्या तळून झाल्या ते माझ्या आणि ही दुसरी लाटून घेतली. आणि हां, ज्यावेळेस शंकरपाळ्या काढतोय ना तर मी बघा इकडे ताटामध्ये ना गरम शंकरपाळ्या ताटात काढायची, मग नंतर ना दुसरं तळून झालं ना मग ताटातल्या परत त्या बाऊलमध्ये ओतून मग परत दुसऱ्या त्या ताटात काढत होते. तर तुम्ही एकदम एकावर एक गरम काढत राहू नका, नाही तर खालच्या मऊ पडतील. तर अशी पद्धतीने करा, म्हणजे कढईतल्या शंकरपाळ्या काढण्याआधी ताटामधल्या शंकरपाळ्या ह्याच्यामध्ये ओतत जा दुसऱ्या भांड्यामध्ये. आणि शंकरपाळी केवढी खुसखुशीत आहे हे बघा, मी हाताने तोडून दाखवली पार तुम्हाला. खूप छान होतात खरंच, असं तोंडात टाकताच विरघळतात. माझा 1 वर्षाचा मुलगा खातोय चावून, तर त्या मानाने तुम्ही अंदाज लावू शकता की त्या किती खुसखुशीत झाल्या ते.